मित्रांनो, आता आपण बघितलं की आपण कसं पेजवरती कसं ग्राफिक टाकतो आणि कसं आपण त्याला कंटेंट टाकलेला आहे आणि त्याच्यावरती फॉलोअर्सपर्यंत कसं जास्तीत जास्त आपण कंटेंट व्हिडिओ स्वतःचे जे काही ग्राफिक्स असतील ते कंटिन्यू त्याच पेजवरती टाकून टाकून लोकांपर्यंत जाता आणि जास्तीत जास्त आपले फॉलोअर्स झाल्याच्या नंतर आपण इंस्टाग्राम, फेसबुक दोन्ही ठिकाणी आपण त्यांचे पोस्ट टाकून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांचे घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामागे काय आपली ठरलेली फीज असते, हजार, दोन हजार, पाचशे अशी ठरलेली फीज असते. त्या फीजनुसार त्यांची पोस्ट आपण घ्यायची आणि आपल्या पेजवरती टाकायची. जे आपले फॉलोअर्स आहेत ते त्यांना मग त्यांचे product घेतात आणि तो त्यांचा बिझनेस होतो. तर हा झाला एक महिलांना घर बसल्या कमवण्याचा पाठ. तर ही एक खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही याच्यावरती कमवू शकता आणि खूप चांगल्या पद्धतीने याच्यावरती marketing करू शकता, स्वतःचा बिझनेस वाढवू शकता. ह्या पेजवरून तुम्ही साडी सेल करू शकता, ड्रेस सेल करू शकता, कुठले तुम्हाला आवडणारे टी शर्ट आहे, पॅन्ट आहे और इतरही खूप अनेक काही product, हेअर ऑइल असेल किंवा कॉस्मेटिक काही असतील तर इतरही काही असे product आपण आपल्या पेजवरती सेल करू शकतो आणि चांगले चांगले marketing मिळण्याची आपण त्याच्यामधून ख्वाहिश ठेवायची, आपलं एक स्वप्न ठेवायचं कुठेतरी की आपण घर बसल्या नक्की काय करायचं. तर हे ग्रुप बनवणं आणि पेजवरती marketing करणं हे खूप सोपं आहे मित्रांनो आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याचा रिस्पॉन्स आपल्याला लोकांचा मिळतो आणि त्याच्यामधून आपला बिझनेस रेग्युलर वाढत जातो. मग मला सांगा की आपल्याला कुणाच्याही हाताखाली करायची गरज आहे का? त्याच्यासाठी आपल्याला कुठेही लॅपटॉपची गरज पडत नाही, फक्त आपल्याला मोबाईलवरती. आणि मी जास्तीत जास्त कुठलीही गोष्ट किंवा कुठलीही माहिती द्यायची सा म्हटलं तर मी मोबाईलवरतीच देण्याचा प्रयत्न करते, कारण का लॅपटॉप माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून सगळ्यांकडेच अवेलेबल नसतो. काही आता काही गृहिणी गृहिणी ज्या असतील त्यांच्याकडे आहेत, पण सगळ्यांकडे असेल अशातला भाग नाही आहे. त्याच्यामुळे जेवढं मी digital चा पार्ट शिकवणार आहे इथून पुढे तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग म्हणा किंवा जे काही रील्स एडिटिंग वगैरे आहे ना, तर ते सगळा पार्ट मी तुम्हाला मोबाईलवरती शिकवणार आहे, जेणेकरून मोबाईल हा सगळ्यांकडे अवेलेबल असतो, लॅपटॉप हा सगळ्यांकडे अवेलेबल नसतो. विशेषतः ग्रामीण विभागातील कित्येक महिला आहेत त्यांच्याकडे मोबाईल लॅपटॉप हा अवेलेबल नसतो. मोबाईल मात्र चांगल्या चांगल्या किमतीचे त्यांच्याकडे मोबाईल असतात, दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार इत इथपर्यंत मोबाईल चालतात. असं काही नाही की पन्नास हजाराचा आणि तीस हजाराचा आणि चाळीस हजाराचाच मोबाईल हवा आहे असं नाही आहे. तर आपण साध्या सिंपल पद्धतीने करू शकता, काही नाही जास्त वेळ काम करायचं नाही, एक ते दीडच तास काम करायचं.
एकदा का ग्रुप ओपन केला की त्याच्यावर कंटिन्यू लेडीज जॉईन करत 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 जायचं आणि त्याच्यावरती मग आपल्या लेडीज पाच दहा के जी वाढले की मग त्याच्यावरती त्यांचे पोस्ट टाकून आपण पैसे घ्यायचे. प्लस त्या व्यतिरिक्त अशाच पद्धतीने आपण पेज बनवायचं, पेजवरती पण ह्याच पद्धतीने आपण आपलं marketing करायचं. मग त्याच्यामधून जर आपले जसे फॉलोअर्स वाढत जातात, एक महिना दोन महिने आपल्याला असं काम करावं लागतं फ्रीमध्ये आणि त्याच्यानंतर मग का आपले एकदा फॉलोअर्स वाढले की मग ते लाईफ टाईमसाठी होऊन जातं. मग मग तिथे तुम्हाला कोणीच हे करू शकत नाही. खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि खूप चांगले पैसेही मिळतात आपल्याला घर बसल्या. तर हा खूप सोपा आणि सुंदर उपाय आहे, व्यवसाय आहे, तर हा तुम्ही नक्की करा. आणि जर आता बघा आपण ही स्क्रीन ओपन केलेली आहे, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की आता फेसबुकला पोस्ट टाकायची. आता जर सपोज आपल्याला दुसऱ्यांची पोस्ट टाकायची असेल तर आपण कशी टाकणार आणि स्वतःची पोस्ट टाकायची म्हटलं तर कशी टाकणार, त्याला फॉलोअर्स किती पाहिजे आणि फेसबुकवरून आपण पैसा कसा कमवणार, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. हे आहे आपलं फेसबुक ॲप, तर इकडे मी क्लिक केलं, हे झालं माझं अकाउंट ओपन. तर ज्यावेळेस आपण आपल्या अकाउंटला येतो त्यावेळेस काय करायचं, इकडे ज्या तीन लाईनी आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आणि जे आपलं पेज आहे त्या पेजला यायचं. आता मी हे Sangeeta digital marketing, तर ह्या पेजवरून मी हे सगळं काम करते. तर काय करायचं, आता आपले जे पेज आहे तर ह्या पेजच्या जे मेन अकाउंट आहे ह्या प-, पेजला जायचं. तर पेजला आपल्याला कसं असतं माहिती आहे का, इकडे फॉलोअर्स आहे, आता तुम्हाला फॉलोअर्स किती पाहिजे. त्याच्यानंतर आता मी कसं, मी जास्त करून पेड marketing च करते, प्रमोटच करते, त्याच्यामुळे मला जास्त रिझल्ट तिकडनंच मिळतो. पण जर तुम्हाला जर घर बसल्या digital marketing नसेल येत आणि जर त्या गोष्टी नसतील माहिती, तर फेसबुक पेजवरूनही आपण चांगल्या पद्धतीने पैसा कमवू शकतो. तो पण कसा ते पण सांगते तुम्हाला. आता आपण हे पेजला आलेलो आहोत, तर आता पेजला आल्याच्या नंतर काय करायचं, आता सपोज कोणाची तरी तुम्हाला पोस्ट टाकायची आहे किंवा स्वतःची टाकायची आहे. जर सपोज तुम्हाला आता तुमचे फॉलोअर्स दहा हजार, वीस हजार, तीस हजार असतील आणि त्या लोकांपर्यंत जर आपली पोस्ट जा जाऊन द्यायची असेल तर मग आपण काय करायचं, जर कोणाकडून पैसे आपल्याला घ्यायचे की बाबा एवढी एवढी माझी फीज आहे, हजार, दोन हजार, तीन हजार एक दिवसाची, तर त्या पद्धतीने तुम्ही इकडे आपली जी पोस्ट आहे ती टाकायची. तर जे फिल्टर दिसते ना त्याच्याबरोबर खाली हे जे आहे हे ग्राफिकचं जे ऑप्शन दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं. व्हॉट्स ऑन your माइंडवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते. मग काय करायचं, आपण इकडे ते परत फोटो आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपण इकडे मॅनेजमध्ये गेलो. मॅनेजमध्ये गेल्याच्या नंतर आपलं जे हे ग्राफिक आहे ना ते आपण सिलेक्ट करूया. आता सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याला अलाव करायचं. अलाव केल्याच्या नंतर ते आपले बरोबर याच्यामध्ये आपल्या मॅनेजमध्ये येणार. तर बघा अशा प्रकारे हे मी घेतलेलं आहे. तर कंटेंट, आता कंटेंट तुम्हाला काय टाकायचं, best offer online digital marketing course असं मी टाकी टाकलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने टाका, तुमचा जो बिझनेस असेल त्या पद्धतीने किंवा दुसरं कोणाचं marketing तुम्ही करत असेल तर त्या पद्धतीने. तर मी अगोदरच पोस्ट एक लिहून ठेवलेली आहे, तर ती मी इकडे पेस्ट करते. बघा, तर हे कसं आहे ना, बेस्ट ऑफर तुमच्या वेळेनुसार ऑनलाइन digital marketing course, आपले उत्पादन सेवा व्यावसायिक ग्राहकापर्यंत कसं पोहोचवणार, तर ह्या पद्धतीने तुम्हाला तुमचं वरती कंटेंट टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण स्वतःचं जे ग्राफिक आहे ते ऑलरेडी अगोदरच सिलेक्ट केलेलं आहे. तर हे टाकल्याच्या नंतर काय करायचं, आपण नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर नॉट नाववरती क्लिक करून इकडे पोस्ट करायचं. पोस्ट केल्यानंतर ते आपल्या अकाउंटला जातं आणि जेवढे आपले फॉलोअर्स असतील पाच हजार, दहा हजार, वीस हजार लोकांपर्यंत आपली जे ग्राफिक आहे ते जातं. मग त्याच्यासाठी अगोदर तुम्हाला काय करावं लागेल की तुम्हाला फॉलोअर्स पहिले वाढवावं लागतील, त्यानंतरच तुम्ही दुसऱ्यांचं marketing घेऊ शकता. कारण जो marketing करायला देतो तो सगळ्यात प्रथम आपले फॉलोअर्स बघतो. जर आपले फॉलोअर्स जास्त असतील तर आपल्याला marketing देतात. तर आत्ता बघा माझं तर कसं आहे, मी तर डायरेक्ट प्रमोट करते, मी पैसे भरूनच पेड स्पॉन्सर ॲड करते, त्याच्यामुळं मला काही फॉलोअरची वगैरे गरज पडत नाही. आणि मी कोणाचंही marketing घेतलं तर digital पद्धतीनेच मी marketing करते. जर तुम्हाला कोणाला digital marketing course जॉइनिंग करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. मी तुम्हाला नंबर दिलेला आहे खाली, तर त्या नंबरवरती नक्की तुम्ही व्हॉट्सअप करा. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमची फेसबुकला पोस्ट टाकू शकता आणि त्याचं marketing अतिशय चांगल्या सुंदर पद्धतीने करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. अशाच व्यवसायासाठी नवीन नवीन माहिती घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलचे व्हिडिओ नक्की पाहत राहा. चला मग.